नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट दीपक मनसरे. आज मी तुम्हासमोर एक विषय, नवीन विषय घेऊन आलेलो आहे. विषय आहे शेत पाणंद रस्ते. हा संदर्भात बावनकुळे साहेबांनी जे शेतकऱ्यांनी शेत पाणंद रस्ते अडवले आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल करा अशा अनुषंगाने शासन जी निर्णय केला, या संदर्भात मी या चॅनलच्या निमित्ताने आपणासमोर येत आहे. मित्रांनो, भारत देश हा कृषी प्रधान देश आहे. शेतीमालाची देवाणघेवाण करण्यासाठी दळणवळणाची रस्त्याची आवश्यकता आहे. रस्ते वाहतुकीसाठी जसे रस्ते आवश्यक आहेत तसे शेतीसाठी सुद्धा रस्ते आवश्यक आहेत. महाराष्ट्रात ब्रिटिश सरकारने मोजणी केली तेव्हा शेतीचा चढ उतार, त्यांच्या पाय पाणवठ्याच्या जागा, डोंगर माथ्याची जागा, ओढे नाले या सर्वांचा विचार करून जमिनीची मोजणी करताना त्या संदर्भात पाणवठ्याच्या जागा, पाणंद रस्ते यांच्या नकाशामध्ये उल्लेख केलेला होता. या सर्वांचा सर्वे नंबर, त्याचे झालेले विभाग गाव नकाशात नमूद केलेले आहे. त्यानंतर स्वातंत्र्य काळानंतर एकत्रीकरण योजना लागू झाली. या योजनेत सर्वे नंबरचे एकत्रीकरण होताना गट बांधले गेले. एकत्रीकरणात काही सर्वे नंबरचे एकत्रीकरण एक गट गट केला. ज्या शेतकऱ्यांच्या सोयीप्रमाणे वेगवेगळे गट वेगवेगळ्या लोकांना देण्यात आले. परंतु एकत्रीकरणात अनेक घोटाळे देखील झाले. त्यांचे आजही अपील महसूल न्यायालयात प्रलंबित आहेत. सर्वे नंबरप्रमाणे वहिवाट आहे. गट योजनेत त्याचे नाव वेगळ्याच गटाला लागले आहे. असे सध्याला अनेक असंख्य प्रकरणं महसूल विभागात चालू आहे. शेतीचे जसं आधुनिकीकरण वाढलं तसे लोकसंख्याही वाढली. शेत जमीन अपुरी पडली, त्यामुळे शेती सुधारणा केली गेली. लोकांनी पाणंद रस्त्याच्या ठिकाणी पाण्याची जी वहिवाट आहे, पाणंद रस्ता म्हणजे पाण्याची वहिवाट, पाणी जाण्याचा चढ उताराकडे जातं पाणी, त्याप्रमाणे ते ओढे नाले आणि पाणंद असायची. त्या पाणंद रस्ते बंद केले, त्या जागी शेतजमिनी काढल्या. पाणी नदीला जाण्यासाठी जागा नाही, त्यामुळे अतिवृष्टी झाली तर अनेक शेतजमिनी वाहून जातात. त्यामुळे नुकसानींना सामोरे जावे लागते. शेतीसाठी रस्ता आवश्यक आहे. शेतीच्या रस्त्यासाठी अनेक प्रकरणे धूळ खात आहेत. अशी परिस्थिती असल्यामुळे सरकारने शेतपाणंद रस्ते खुले करण्यासाठी शासन निर्णय वेगवेगळे शासनाने काढले, परंतु त्याची प्रभावी अंमलबजावणी पाहिजे त्या प्रमाणात झालेली नाही. आजही आत्ता महाराष्ट्र सरकारने महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी शेत रस्ते बंद करणाऱ्या शेतकऱ्यावर गुन्हे दाखल करा असे आदेश दिले. शेतरस्त्याचा उल्लेख केल्याशिवाय वाटपत्र मंजूर करण्यात येऊ नये अशा सूचना दिल्या. त्यामुळे खरोखरच रस्त्याचा प्रश्न मिटेल. परंतु तशी मानसिकता शेतकरी वर्गाने आणि महसूल अधिकाऱ्यांनी देखील ठेवायला हवी. जर खरोखरच यंत्रणा राबली गेली आणि खरोखर शेतजमीन रस्ते वहिवाटीच्या समस्यापासून मुक्त झाले तर शेतीसाठी ती एक सुवर्ण संधीच असेल. महसूल मंत्री यांनी त्यासाठी एक महिन्याचा कालावधी दिलेला आहे शेतपानन रस्ते खुले करण्यासाठी, परंतु मी म्हणतो हा एक महिन्याचा कालावधी पुरेसा नाही. तुम्ही सहा महिन्याचा अवधी घ्या, परंतु त्याप्रमाणे प्रत्यक्ष यंत्रणा राबवा. सरकारी योजना ही कागदावर न ठेवता प्रत्यक्ष अंमलात आणा. कॅम्पससारख्या गावगाव कॅम्पस घेऊन त्या शेतपानन रस्ते जिथल्या तिथे खुले करा, जेणेकरून रस्ते खुले होतील, शेतीची सुधारणा होईल, शेतीच्या दळणवळणाचा प्रश्नही मिटेल. महसूल यंत्रणेचे अनेक वर्ष शेतकऱ्यांनी या शेतीच्या रस्त्यासाठी राबवलेले आहेत, उंबरे झिजवलेले आहेत, त्यापासून निश्चित मुक्तता होईल. माझे महाराष्ट्र महसूल मंत्री बावनकुळे साहेबांना नम्र विनंती आहे, सदरची योजना कागदावर नका ठेवू, तर प्रत्यक्ष राबवा. तुमचा महाराष्ट्राला हेवा वाटेल असं काम होईल. नमस्कार मित्रांनो, माझा चॅनल तुम्ही पाहिलात. सरकारच्या अशाच कायदेविषयक धोरणं आणि त्यांचा अभ्यास व विश्लेषण या चॅनलच्या निमित्ताने मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे, परंतु त्यासाठी तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा. केला नसेल तर कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद.